विद्यार्थी मित्रांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे क्रोध. एक राजा असतो आणि तो राजा एकदा असंच जंगलामध्ये फिरायला गेलेला असतो. उन्हाळ्याचे दिवस असतात, सुंदर असं जंगल असतं आणि भरपूर असं ऊन पडलेलं असतं आणि राजा तहानेनं व्याकुळ होतो. तहानेनं व्याकुळ झाल्यानंतर राजा इकडे तिकडे पाहतो, पण राजाला कुठेही पाण्याचा माग बघूच लागत नाही, कुठेही पाणी दिसत नाही, कडक असं ऊन पडलेलं असतं. आणि मग तहानेनं व्याकुळ झालेला राजा त्याला एक वडाचं हिरवगार झाड दिसतं आणि तो त्या झाडाजवळ जातो. झाडाजवळ गेल्यानंतर पाहतो तर झाडावरून टप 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 असे थेंब पडत असतात. त्याच्या मनात विचार येतो की आपली पाण्याची सोय झाली, पण हे साठवायचं कशामध्ये? तो लगेच एक द्रोण तयार करतो. आपण नाही का पळसाच्या पाण्याचे द्रोण वगैरे तयार करतो. पूर्वी जेवायला पात्र तीच असायची, द्रोण पण पानाचीच असायची. मग अशा प्रकारचा एक पानाचा द्रोण तयार करतो आणि तो वडाच्या फांदीवरून पडणारं जे पाणी ना, त्या थेंब थेंब पडणाऱ्या पाण्याखाली तो द्रोण धरतो. तो द्रोण भरत भरत येतो. भरत भरत आल्यानंतर राजाला अत्यानंद होतो आणि तो ते पाणी पिणार. एवढ्यामध्ये एक पोपट भर दिशेने येतो आणि त्या द्रोणाला आपले पंख मारतो आणि ते द्रोण खाली पडतो. राजाला खूप राग येतो. पुन्हा राजा ते पडलेलं द्रोण उचलतो, परत त्या पडणाऱ्या थेंबाच्या खाली धरतो. धरल्यानंतर परत ते द्रोण भरत भरत येतं, परत तसंच होतं, परत तोच पोपट माघारी येतो आणि परत ते द्रोण एकदा राजाच्या हातून पाडतो. राजाला खूप राग येतो. तहानेनं व्याकुळ झालेला राजा, मनामध्ये भयंकर असा क्रोध आलेला. तो आता म्हणतो, आता पुढच्या वेळेस जर हा पोपट आला ना तर याला एका चापकाच्या फटक्यामध्ये पाडतो. आणि मग राजाच्या खांद्यावरती चाबूक असतो. राजा परत ते द्रोण घेतो, त्या थेंबाखाली धरतो, थेंब थेंब पडत असतात, द्रोण भरत आलेलं असतं. राजा ते पिणार, एवढ्यामध्ये पोपट ते द्रोण पाडण्यासाठी येतो आणि राजा एका चापकाच्या फटक्यामध्ये त्या पोपटाला जागेवरती खाली पाडतो. जागेवरती पोपट गतप्राण होतो, मरून जातो. मेल्यानंतर राजाला वाटतं की चला आता आपण काय करू, परत एकदा ते द्रोण घेतो आणि तो म्हणतो आता आणखीन खूप वेळ लागेल हे द्रोण भरायला, म्हणून आपण झाडावर ज्या ठिकाणाहून पाणी पडतंय ना त्या ठिकाणूच बघू काय तर, आणि त्या ठिकाणाहूनच ते द्रोण भरून घेऊ आपण. म्हणून झाडाकडे जायला निघतो, झाडावर चढणार, जिथून थेंब पडत होते त्या ठिकाणी पाहतो तर एक भला मोठाच्या मोठा अजगर त्या फांदीवरून आपली लाळ ओकत असतो, विषारी अशी लाळ तो ओकत असतो. आणि त्या फांदीवर असणारा तो अजगर पाहिल्यानंतर राजाला खूप पश्चाताप झाला. राजाच्या पायाखालची जमीन सरकली.
राजा पश्चातापानं होरपळून निघाला. अरे, या बिचाऱ्या पोपटानं मला वाचवण्यासाठी 3 वेळेस मला वाचवण्यासाठी त्याने प्रयत्न केला, पण मी रागाच्या भरामध्ये ज्यानं मला मदत केली होती त्याचाच मी जीव घेतला. पण वेळ निघून गेलेली होती. राजाकडे पश्चातापाशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून आपण? कधी कधी आपल्याला असं वाटतं की एखादी विशिष्ट व्यक्ती ना ती विनाकारण आपल्याला त्रास देते, आपण त्याच्या भावना समजून घेत नाही आणि आपण त्याच्यावरती रागावतो आणि त्याच्यामध्ये आपण आपले नुकसान करून घेतो आणि त्याचं पण आपण नुकसान करतो. बरोबर आहे की नाही मित्रांनो? क्रोध हे विष आहे आणि जे अज्ञानातून तयार होतं आणि पश्चातापानं संपतं. आपल्या समाजामध्ये असे कितीतरी उदाहरण आहेत. आपण शेतामध्ये पाहतो, छोट्या छोट्या विधवर बांधावरून, ज्याला काही ठिकाणी धुरा पण म्हणतात, या बांधावरून शेजाऱ्या शेजाऱ्यामध्ये भांडणं होतात, भावाभावामध्ये भांडणं होतात. भांडणं क्रोधामध्ये इतकी विकोपाला जातात की हाणामाऱ्या होतात, खून पडतात. खून झाल्यानंतर जो मरणार आहे तो जीवानीशी जातो आणि जे मागे असतात ते तुरुंगामध्ये मरण यातना भोगतात. केवळ कशामुळं? फक्त आणि फक्त क्रोधामुळं. या क्रोधामुळं ही दोन्ही कुटुंब उघड्यावरती पडतात. म्हणून क्रोध बिलकुल कामाचा नाही. आमचे संत कबीर खूप सुंदर सांगतात, कोटी करम लागे रहे एक क्रोध की लार, किया कराया सब गया मन आया अहंकार. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.